सात वर्षाच्या खंडानंतर झायडस पिंकॅथॉन पुण्यात परत येत आहे, जे भारतातील महिलांच्या सर्वात मोठ्या धावण्याच्या मंचापैकी एक असलेल्या या स्पर्धेसाठी एक महत्त्वपूर्ण पुनरागमन आहे. शहरात शेवटची स्पर्धा दोन हजार एकोणवीसमध्ये आयोजित करण्यात आली होती. पुणे पर्वाचे अधिकृत अनावरण मंगळवारी हयात रिजन्सी पुणे अँड रेसिडेन्सेस येथे आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आले. या परिषदेला पिंकॅथॉनचे संस्थापक अभिनेते आणि एन्ड्युरन्स आयकॉन मिलिंद सोमन, इनव्हिजिबल वुमन्सच्या संस्थापिका अंकिता कोनवर आणि झायडस लाईफ सायन्सेसचे अग्रगण्य कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर तुषार पाटील उपस्थित होते. या घोषणेने महिलांची फिटनेस, प्रतिबंधात्मक आरोग्य आणि सहभागावर आधारित धावण्यावर लक्ष केंद्रित करणाऱ्या झायडस पिकॅथॉनच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या देशव्यापी हंगामाची सुरुवात झाली आहे. पुणे येथील ही शर्यत पाच एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी A F M C ground येथे होणार आहे.
पुण्यात येत आहे झायडस पिंकथॉन पाच एप्रिलला ए एफ एम सी ग्राउंडवर, आर्म्ड फोर्सेस मेडिकल कॉलेज. तिथे पूर्वी सुद्धा पिंकथॉन झालेला आहे आणि डिस्टन्सेस आहेत ती तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि पन्नास किलोमीटर, पंच्याहत्तर किलोमीटर आणि शंभर kilometre. The registrations will be open in the next couple of days. Link आहे W W W dot Pinkathon dot life slash Pune, कारण इव्हेंट सहा शहरात होतोय, तो choose Pune as the as the venue, and uh, the fees are approximately eight hundred rupees per participant. And I think if you uh, register with one more person, so it is eight hundred uh, rupees for two participants. Uh, actually, Pinkathon is generally about women's health and women's fitness. सगळे जे इश्यूज बायकांसमोर आहेत त्या सगळ्यांबद्दल आम्ही बोलतो, but of course special emphasis is on breast cancer awareness. आणि ते महत्वाचं आपल्याला कळायला पाहिजे की breast cancer is one of the curable cancers. Breast cancer can be cured, but only if it is caught in the early stages. त्याला लवकर पकडलं पाहिजे. So Zydus has also come up with a campaign uh, which is also to facilitate self-check, self-check, which you must do every month. Every woman must do a self-check every month. And if she notices something, then she has to visit the doctor and find out what it is about. आणि आम्हाला हे तर एक्सपिरियन्स आहे की जर तुम्ही स्पोर्ट्स केलं, तुम्ही धावला, तुम्ही योगा केलं, तुम्ही सूर्यनमस्कार घातले, काही तुम्ही केलं तुम स्वतःसाठी, तर तुम्हाला ऍक्च्युली तुमच्या शरीर शरीराबरोबर आणि मनाबरोबर कनेक्शन ते वाढतं. So you can notice any changes immediately. नाही तर काय होतं की काहीतरी झालं आणि आपण लक्षच देत नाही. पण जर आपण धावत असू किंवा एक्सरसाइज करत असू किंवा स्पोर्ट्स करत असू, ते ते चेंजेस आपल्या लवकर लक्षात येतात आणि तर आपण त्याची काळजी आपण घेऊ शकतो.
खूपच वाढत चाललाय. आता I C M आरचा अंदाज आहे की दोन हजार पन्नास पर्यंत दहा पैकी एक व्यक्तीला कॅन्सर होण्याची शक्यता राहणार आहे.
स्त्रियांमध्ये बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे. अर्बन इंडिया, पुण्यासारख्या शहरांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण एक वीस वीस स्त्रियांमागे एक स्त्रीला होण्याचा धोका आहे. यू एस युरोपमध्ये हाच इन्सिडन्स वन इन सिक्स आहे. पण it is estimated की आपण काही वर्षांमध्ये, साधारण वीस ते पंचवीस वर्षांमध्ये हा एक वन is to सिक्सचा रेशो गाठू. म्हणजे हे जितके पॉप्युलेशन वाढणार आहे तितके रिस्क आणि तितकंच आपल्याला बर्डन हे वाढत जाणार आहे ब्रेस्ट कॅन्सरचं. One of the easiest cancers to treat and detect, कारण हाताला लागली गाठ, लगेच आपण गेलो डॉक्टरांकडे, तपासण्या केल्या आणि लवकरात लवकर इलाज आणि ट्रीटमेंट करून त्यातनं बाहेर पडलो, ही एक पॉसिबिलिटी राहते. स्टेज थ्री पर्यंत कॅन्सर क्युरेबल असतात. त्या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये स्टेज थ्री पर्यंतही सत्तर ते ऐंशी टक्के स्त्रिया पूर्णपणे बऱ्या होऊ शकतात. म्हणून आमचा भर हाच आहे की जितक्या लवकर तुम्हाला निदान करता येईल, जितक्या लवकर त्याला डायग्नोज करता येईल, तितक्या लवकर ट्रीट करता येईल, तितक्या लवकर बेटर आहे. Self examination, breast self examination म्हणजे स्वयंपरीक्षण जे दर महिन्याला करता येण्यासारखं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात. हा एक खूप सोपा उपाय आहे की कुठल्याही गाठी जाणून घेण्यासाठी. फर्दर टेस्टिंग आणि ट्रीटमेंट मग त्याच्यासाठी तुम्हाला ऑन्कॉलॉजिस्ट किंवा तुमच्या डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. इव्हेंटच विमेन्स फिटनेसचा आणि वेलबिंगचा आहे. So one of the well wellbeing is also preventing diseases आणि त्यातला एक डिझीज कॅन्सर की जो वेगाने वाढतोय किंवा भरारीने वाढतोय. म्हणून हे महत्त्वाचं आहे. कॅन्सर हा फक्त फिजिकली नाही, एक सोशली, सायकोलॉजिकली, इकॉनॉमिकली पण तेवढाच घातक असतो आणि तेवढाच त्याच्या मागचा स्टिग्मा आहे. तो सगळा दूर करण्यासाठी, फिटनेसचं लेवल वर आणण्यासाठी आणि एक अवेअरनेस जनरेट करण्यासाठी आपण याच्यासोबत असोसिएट झालो.